नमस्कार, डीप डाईव्हमध्ये स्वागत. आजचा आपला विषय आहे गोल्स, म्हणजे ध्येय.
ध्येय आपण सगळेच ठरवतो.
हो, आणि विशेषतः नवीन वर्षाचे संकल्प. मोठमोठी ध्येय ठरवली जातात, पण फेब्रुवारी महिना उजाडेपर्यंत नव्वद टक्के संकल्प कुठे जातात कळतही नाही.
अगदी खरंय.
तर असं का होतं? म्हणजे आपली इच्छाशक्ती कमी पडते की आपल्या मेंदूचं वायरिंगच काहीतरी वेगळं आहे जे आपल्याला मागे खेचतं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे ना, ते आपल्या मेंदूच्या वायरिंगमध्येच आहे.
अच्छा.
आज आपण स्टॅनफर्डचे न्यूरोसायंटिस्ट अँड्र्यू ह्युबरमन यांच्या संशोधनाचा आधार घेऊन हेच समजून घेणार आहोत की ध्येय ठरवण्यापासून ती पूर्ण करण्यापर्यंत आपला मेंदू नक्की काम करतो कसा.
उत्तम.
आणि महत्वाचं म्हणजे या विज्ञानाचा वापर करून आपण अशी काही सोपी पण प्रभावी साधनं वापरू शकतो, जी आपली यशस्वी होण्याची शक्यता कित्येक पटींनी वाढवू शकतात आहोत.
हे ऐकायला मला खूप आवडेल, कारण अनेकदा सुरुवात करणंच खूप अवघड वाटतं.
हो, तेच तर.
सकाळी उठून व्यायाम करायचा असतो, पण अंथरुणातून बाहेरच पडवत नाही. कामाचा मोठा प्रोजेक्ट असतो, पण सुरुवातच करता येत नाही.
प्रोक्रॅस्टिनेशन, चालढकल.
अगदी. तर इथून सुरुवात करूया का? शरीराला आणि मनाला कृतीसाठी तयार कसं करायचं?
नक्कीच. आणि पहिलं साधन तर इतकं सोपं आहे की ऐकून आश्चर्य वाटेल. ते आपल्या दृष्टीशी, आपल्या नजरेशी संबंधित आहे.
नजरेशी?
हो, यामागे दोन संकल्पना आहेत. एक आहे पेरिपर्सनल स्पेस.
पेरीपर्सनल स्पेस हा शब्द मी पहिल्यांदाच ऐकतोय. म्हणजे काय नेमकं?
पेरिपर्सनल स्पेस म्हणजे आपल्या हाताच्या आवाक्यातली जागा.
अच्छा, जसं की माझ्यासमोरचा हा कप.
बरोबर. तुमचा फोन, लॅपटॉप या गोष्टी उचलण्यासाठी किंवा वापरण्यासाठी तुम्हाला फार विचार करावा लागत नाही. ही आरामाची, उपभोग घेण्याची जागा आहे. इथे फारशी प्रेरणा लागत नाही.
समजलं. आणि दुसरी संकल्पना? आवाक्या बाहेरची जागा.
म्हणजे खोलीच्या दुसऱ्या टोकाची भिंत.
अगदी बरोबर.
किंवा खिडकीबाहेर दिसणारं झाड किंवा दूरवर दिसणारी इमारत. आपली सगळी मोठी ध्येय आहेत ना, ती ह्याच एक्स्ट्रा पर्सनल स्पेसमध्ये असतात.
कारण ती मिळवण्यासाठी आपल्याला हालचाल करावी लागते, त्या दिशेने जावं लागतं.
एक्झॅक्टली. शारीरिक आणि मानसिक हालचाल.
ठीक आहे, हे समजलं. पण याचा आणि चालढकल थांबवण्याचा काय संबंध?
यावर एन वाय you मधल्या एमिली बॅल्सेटेस ह्यांनी एक जबरदस्त प्रयोग केलाय.
ओके.
त्यांनी लोकांना पायात जवळजवळ पंधरा पाऊंडांचं वजन बांधून एका ठरलेल्या रेषेपर्यंत चालायला सांगितलं. एका गटाला सांगितलं की चालताना तुमचं लक्ष फक्त आणि फक्त त्या अंतिम रेषेवर ठेवा.
फक्त रेषेवर, इकडे तिकडे बघायचं नाही.
हो, आणि दुसऱ्या गटाला मात्र अशी काहीच सूचना दिली नाही.
आणि निकाल काय लागला? माझा अंदाज आहे की ज्यांनी लक्ष केंद्रित केलं ते जिंकले असणार.
ते जिंकलेच, पण कसे ते महत्वाचं आहे.
सांगा.
ज्यांनी आपलं लक्ष ध्येयावर केंद्रित केलं होतं, ते तब्बल तेवीस टक्के लवकर पोहोचले.
अरे वा, तेवीस टक्के.
आणि त्याहूनही आश्चर्यकारक म्हणजे त्यांना ते काम करण्यासाठी सतरा टक्के कमी कष्ट लागल्यासारखं वाटलं.
काय सांगताय! फक्त बघण्याची पद्धत बदलल्याने त्यांच्यासाठी तेच काम सोपं झालं.
अगदी. यामागे एक विज्ञान आहे. जेव्हा आपण आपली नजर दूरच्या एखाद्या बिंदूवर केंद्रित करतो, तेव्हा आपल्या मेंदूला एक सिग्नल मिळतो.
की आता कृती करायची वेळ आली आहे.
बरोबर. आपल्या शरीरात ॲड्रेनॅलिन नावाचा हॉर्मोन स्रवतो, आपला रक्तदाब किंचित वाढतो आणि आपले शरीर आणि मन सतर्क होतं.
आणि जेव्हा आपली नजर विखुरलेली असते तेव्हा?
तेव्हा आपण शांत असतो. तेव्हा मेंदूला वाटतं, सगळं अलबेल आहे, कृतीची गरज नाही.
म्हणजे पहिलं साधन हे आहे की कोणतंही अवघड काम सुरू करण्यापूर्वी फक्त तीस ते साठ सेकंद आपल्या आवाक्याबाहेरच्या एखाद्या वस्तूवर नजर स्थिर करायची आणि मग कामाला लागायचं.
अगदी बरोबर. हा तुमच्या मेंदूसाठी गो बटन दाबण्यासारखा आहे.
हे तर अविश्वसनीय आहे. ठीक आहे, म्हणजे आपण शरीराला तर कामाला लावला, पण आपलं मन, ते तर अनेकदा सर्वात मोठा अडथळा असतं.
हो ना.
मला नेहमी असं वाटायचं आणि अनेक पुस्तकांमध्येही वाचलंय की सतत यशाची कल्पना करा, तुम्ही ध्येय गाठल्यावर कसं वाटेल याचा विचार करा. हा सर्वोत्तम मार्ग आहे. पण यावर संशोधन काय म्हणतं?
आणि इथेच सर्वात मोठा ट्विस्ट आहे.
अच्छा.
संशोधन असं सांगतं की यशाची कल्पना करणं हे ध्येय सुरू करण्यासाठी चांगलं आहे. ते आपल्याला एक दिशा देतं. पण ध्येयपूर्तीसाठी रोज झटत राहण्याकरिता ती प्रेरणा टिकवून ठेवण्यासाठी ही पद्धत फारशी प्रभावी नाही.
पण काय? थांबा, काय? म्हणजे आपल्याला नेहमी जर सांगितलं जातं की थिंक पॉझिटिव्ह, व्हिज्युअलाइज सक्सेस, ते पूर्णपणे बरोबर नाहीये?
पूर्णपणे नाही.
हे तर पूर्णपणे उलटं वाटतंय. मला वाटलं होतं की अपयशाचा विचार केल्याने आपण निराश होतो.
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण मेंदू वेगळ्या पद्धतीने काम करतो. अभ्यास असं दाखवतो की नियमितपणे अपयशाची कल्पना केल्याने पट होते.
म्हणजे? दुप्पट? पण सतत अपयशाचा विचार केल्याने भीती किंवा निराशा वाढणार नाही का? त्याने उलट परिणाम होऊ शकतो असं वाटतं. माणूस खचून नाही जाणार?
नाही, याचं कारण ते थेट आपल्या मेंदूच्या एका प्राचीन भागाशी, ॲमिगडालाशी बोलतं.
ॲमिगडाला म्हणजे आपल्या मेंदूचा धोक्याचा अलार्म?
अगदी. जेव्हा तुम्ही विचार करता की जर मी हा प्रोजेक्ट वेळेत पूर्ण केला नाही तर माझी नोकरी धोक्यात येईल, किंवा जर मी नियमित व्यायाम केला नाही तर माझं आरोग्य बिघडेल.
तेव्हा ॲमिगडाला सक्रिय होतो.
हो, तो धोक्याची सूचना देतो आणि ते संकट टाळण्यासाठी तुम्हाला कृती करायला भाग पाडतो. याउलट यशाची कल्पना केल्याने आपल्याला तात्पुरतं छान वाटतं.
आणि ॲमिगडालाला वाटतं, अरे वा, सगळं तर छान आहे, मग कष्ट कशाला करायचंय?
एक्झॅक्टली.
बापरे.
म्हणजे मेंदूला थोडं घाबरून ठेवणं फायद्याचं आहे. तर सारांश असा की ध्येय ठरवताना यशाची कल्पना करा, पण रोज काम करताना प्रेरणा टिकवण्यासाठी हे नाही केलं तर काय होईल या विचाराला जास्त महत्त्व द्या.
हो, आणि ही प्रेरणा टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला एका रासायनिक इंधनाची गरज असते.
आणि ते इंधन म्हणजे?
डोपामाइन.
डोपामाइन म्हणजे आनंदाचा रेणू, बरोबर? जेव्हा आपण काहीतरी चांगलं खातो किंवा आपल्याला बक्षीस मिळतं तेव्हा हा स्रवतो असं मी ऐकलंय.
हा एक मोठा गैरसमज आहे.
अच्छा.
डोपामाइन हा आनंदाचा रेणू नाही, तो प्रेरणेचा रेणू आहे. तो आपल्याला अजून हवंय असं वाटायला लावतो. तो आपल्याला कृती करण्यासाठी ऊर्जा देतो.
ओके.
यावर उंदरांवर एक खूप बोलका प्रयोग आहे. संशोधकांनी एका उंदराच्या मेंदूतून डोपामाइन तयार करण्याची क्षमताच काढून टाकली.
मग काय झालं?
गंमत म्हणजे जर त्याचं आवडीचं खाद्य अगदी त्याच्या तोंडाजवळ ठेवलं तर तो ते खात होता आणि त्याचा आनंदही घेत होता.
म्हणजे त्याची आनंदाची भावना गेली नव्हती.
नाही, पण जर तेच खाद्य फक्त काही इंच दूर ठेवलं तर?
तर तो ते घेण्यासाठी तेवढे कष्ट करायलाही तयार नव्हता. त्याच्यात ती प्रेरणाच उरली नव्हती. तो उपाशी राहिला पण जागेवरून हलला नाही.
अविश्वसनीय. म्हणजे डोपामाइन शिवाय आपण जागेवरून हलवू शकत नाही. मग आपल्या ध्येयांसाठी आपण या डोपामाइनचा प्रवाह कसा कायम ठेवू शकतो?
त्यासाठी रिवॉर्ड प्रेडिक्शन एरर ही संकल्पना समजून घ्यावी लागेल.
रिवॉर्ड प्रेडिक्शन एरर म्हणजे काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू डोपामाइन तेव्हा सर्वात जास्त स्रवतो जेव्हा एखादी चांगली गोष्ट अनपेक्षितपणे घडते.
अनपेक्षितपणे.
हो. उदाहरणार्थ, तुम्हाला माहिती आहे की महिन्याच्या शेवटी पगार मिळणार आहे. जेव्हा तो मिळतो तेव्हा डोपामाइन स्रवतो, पण तो अपेक्षित असतो. पण समजा तुम्हाला अचानक अनपेक्षित बोनस मिळाला.
तर डोपामाइनचा मोठा स्फोट होतो.
बरोबर. आणि जर अपेक्षित गोष्ट घडली नाही तर, जसं की मित्र जेवायला येणार होता पण आला नाही, तेव्हा डोपामाइनची पातळी मूळ पातळीपेक्षाही खाली जाते.
आणि याच रासायनिक स्थितीला आपण निराशा म्हणतो.
समजलं. आता याचा उपयोग आपण ध्येय साधण्यासाठी कसा करायचा? अनेक जण फक्त अंतिम ध्येयावर लक्ष ठेवतात, जे खूप दूर असतं.
आणि त्यामुळे डोपामाइनला नियमित चालना मिळत नाही.
मग आपण स्वतःलाच अनपेक्षित बक्षीस द्यायचं का? जसं की हा आठवडा चांगला गेला म्हणून मी आज संध्याकाळी अचानक फिरायला जाईन, असं काहीतरी?
अगदी बरोबर. किंवा त्याहूनही सोपं, कामाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी एक निश्चित वेळ ठरवू नका. अधूनमधून अचानक तपासा.
अच्छा.
जेव्हा तुम्हाला दिसेल की तुम्ही अपेक्षेपेक्षा जास्त काम केलंय, तेव्हा तो डोपामाइनचा अनपेक्षित डोस मिळेल आणि प्रेरणा वाढेल. छोटे साप्ताहिक मैलाचे दगड ठेवा आणि ते पूर्ण झाल्यावर स्वतःला लहान सहान बक्षिसं द्या.
याने डोपामाइन प्रणाली सक्रिय राहते. याचा अर्थ ध्येय ठरवण्याची पद्धतही महत्वाची असणार.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे.
कारण चुकीचं ध्येय ठरवलं तर डोपामाइन स्रवणारच नाही, बरोबर?
अजिबात नाही. खूप सोपं ध्येय असेल तर त्यात काहीच आव्हान नसतं आणि मेंदूला प्रेरणा मिळत नाही.
आणि जर ध्येय अगदीच अशक्य वाटणारं असेल तर आपला मेंदू म्हणतो, हे शक्यच नाही, ऊर्जा वाया घालवण्यात अर्थ नाही.
इथे मेंदूचा कोणता भाग काम करतो?
इथे मेंदूचा बेसल गँग्लिया नावाचा भाग काम करतो. तो गो म्हणजे कृती सुरू कर आणि नो गो म्हणजे कृती थांबव असे निर्णय घेतो. अशक्य ध्येय बघून तो नो गो सिग्नल देतो.
मग सर्वोत्तम ध्येय कोणती?
संशोधन सांगतं की मध्यम स्वरूपाची म्हणजे मॉडरेटली डिफिकल्ट ध्येय सर्वात प्रभावी ठरतात.
म्हणजे अशी ध्येय जी आव्हानात्मक आहेत पण आवाक्याबाहेरची नाहीत.
अगदी. जेव्हा मनात अशी भावना येते की हे करण्यासाठी मला खूप कष्ट घ्यावे लागतील, पण कदाचित मी हे करू शकेन.
तेव्हा ती ध्येय पूर्ण करण्याची शक्यता दुप्पट होते.
बरोबर, कारण अशा ध्येयांमुळे डोपामाइनचा एक स्थिर प्रवाह सुरू राहतो.
छान. तर आतापर्यंत आपण पाहिलं की कामाला सुरुवात कशी करायची, प्रेरणा टिकवण्यासाठी अपयशाचा विचार कसा करायचा आणि डोपामाइनचं इंधन कसं वापरायचं. आता या सगळ्याला एकत्र जोडणारं एखादं प्रगत साधन आहे का?
आहे. याला स्पेस टाइम ब्रिजिंग म्हणतात.
Space time bridging.
हे नाव मोठं वाटत असलं तरी हा एक साधा नव्वद सेकंद ते तीन मिनिटांचा सराव आहे, जो आपल्या मेंदूला आंतरिक आणि बाह्य जगावर लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रशिक्षित करतो आणि आजच्या कृतींना उद्याच्या ध्येयांशी जोडतो.
हे ऐकायला खूपच रंजक वाटतंय. ते नेमकं कसं करायचं?
हा सहा टप्प्यांचा सराव आहे आणि प्रत्येक टप्प्यात तीन खोल श्वास घ्यायचे आहेत.
ओके.
डोळे बंद करा आणि आपलं लक्ष पूर्णपणे शरीराच्या आत, हृदयाचे ठोके, श्वासाची गती यावर केंद्रित करा.
ठीक आहे.
डोळे उघडा आणि आपलं लक्ष शरीरावरील एखाद्या भागावर, जसं की तळहातावर केंद्रित करा.
हम्म.
आता खोलीतील पाच पंधरा फूट दूर असलेल्या एखाद्या वस्तूवर, जसं की खुर्ची किंवा टेबल, यावर लक्ष केंद्रित करा.
जवळचं लक्ष.
त्यानंतर शक्य तितक्या दूर असलेल्या बिंदूवर, खिडकीबाहेर दिसणाऱ्या क्षितिजावर किंवा दूरच्या इमारतीवर लक्ष केंद्रित करा.
दूरचं लक्ष.
आता कोणत्याही एका बिंदूवर लक्ष न देता संपूर्ण दृश्य पाहण्याचा प्रयत्न करा. जणू काही तुम्ही तुमच्या डोळ्यांच्या कडांनीही पाहत आहात, एक विस्तृत दृश्य.
पॅनोरामिक विजनसारखा.
अगदी. आणि सहावी शेवटची पायरी, पुन्हा डोळे बंद करून आपलं लक्ष पूर्णपणे आंतरिक स्थितीवर परत आणा. हे तर जवळपास ध्यानासारखंच वाटतंय, पण याचा आणि ध्येय साधण्याचा थेट संबंध कसा लागतो?
यामागे खूप खोल विज्ञान आहे. आपली दृष्टी जशी बदलते, है ना, तसा आपला वेळेचा अनुभवही बदलतो.
वेळेचा अनुभव.
कसा?
जेव्हा आपण आपल्या शरीरासारख्या जवळच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपण वेळेला खूप सूक्ष्म पातळीवर अनुभवतो, सेकंड, मिनिट्स. तेव्हा वेळ हळू जातो असं वाटतं.
अच्छा.
पण जेव्हा आपण दूरवर क्षितिजावर बघतो, तेव्हा आपला मेंदू वेळेची एक मोठी चौकट तयार करतो.
तो काही मिनिटांचा नाही, तर महिने आणि वर्षांचा विचार करायला लागतो.
वा, म्हणजे हा सराव आपल्या मेंदूला एकाच वेळी छोट्या छोट्या कृतींवर म्हणजे जवळचं लक्ष आणि मोठ्या दूरच्या ध्येयांवर म्हणजे दूरचं लक्ष यावर फोकस करायला शिकवतो.
अगदी बरोबर. हा सराव म्हणजे मेंदूसाठी एक प्रकारचा व्यायाम आहे. तो आपल्याला अल्पकालीन कृती आणि दीर्घकालीन ध्येये यांच्यात सहजपणे मानसिक संक्रमण करायला शिकवतो.
आणि ध्येय साधण्याचं मूळ सार तर हेच आहे.
हो ना. आजच्या छोट्या कंटाळवाण्या कृतींना उद्याच्या मोठ्या रोमांचक ध्येयाशी जोडून ठेवणं, या कामासाठी आपल्या मेंदूचा लॅटरल प्रीफ्रंटल कॉर्टेक्स जबाबदार असतो, जो आपला प्लॅनर आहे.
तर हा सराव त्या प्लॅनरला धार लावण्याचं काम करतो.
उत्तम.
अप्रतिम. म्हणजे आपण आज अक्षरशः ध्येय साधण्यासाठी मेंदूची ऑपरेटिंग सिस्टम समजून घेतली. आजच्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर मला तीन मुख्य गोष्टी कायम लक्षात राहतील.
कोणत्या?
एक, कोणतीही कृती सुरू करण्यापूर्वी तीस साठ सेकंड दूरवर लक्ष केंद्रित करून शरीराला गो मोडमध्ये आणा. दोन, सतत यशाची गोड स्वप्न पाहण्यापेक्षा हे नाही केलं तर काय होईल या अपयशाच्या कल्पनेचा वापर करून मेंदूला प्रेरणा द्या.
आणि तिसरं?
आणि तीन, मध्यम आव्हानात्मक ध्येय निवडून आणि स्वतःला अनपेक्षितपणे शाबासकी देऊन डोपामाइनचा प्रवाह कायम ठेवा.
उत्तम सारांश आहे. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार.
हं.
आपण आज पाहिलं की बाह्य जगावर दूरवर लक्ष केंद्रित केल्यानं कृतीसाठी सज्जता येते आणि आंतरिक जगावर म्हणजे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित केल्यानं आपण शांत होतो.
बरोबर.
ध्येय साधण्याव्यतिरिक्त आपल्या दैनंदिन जीवनातील तणाव किंवा चिंता व्यवस्थापित करण्यासाठी या दोन अवस्थांमध्ये जाणीवपूर्वक बदल करण्याचा उपयोग कसा करता येईल? जेव्हा चिंता वाटते तेव्हा बाहेर क्षितिजाकडे बघायचं की डोळे मिटून आत लक्ष द्यायचं, यावर नक्की विचार करायला हवा.